हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि या वाट्यांचा वापर करून छान अशी मी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. ह्या वाट्यांना आहे ना आपण पहिल्यांदा आहे ना तेल लावून घेऊयात. सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. आणि अगदी एक साईजच्या वाट्या आहेत ह्या, म्हणजे जी आपण रेसिपी बनवणार आहे ना ती एकसारखी होईल. सगळ्या वाट्यांना ना तेल लावून घेऊयात. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर वाट्या अशा व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून ठेवूयात ह्या पद्धतीने. आणि ते मी ना धागा घेतलेला आहे, मजबूत असा धागा घ्यायचा. आणि तुम्ही ओळखलंही असेल, आता गुढीपाडवा आहे तर मी गुढीपाडव्याला आपण जी गाठी बनवतो ना ती बनवणार आहे. आपण नेहमीच दुकानातून आणतो, पण ह्यावेळेस मी घरी बनवणार आहे. इथे मी एका वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना एक छोटा पेला पाणी टाकणार आहे. साखर फक्त आपली पाण्यामध्ये पूर्ण अशी भिजली पाहिजे, एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि ह्याचा आपण आता पाक करून घेणार आहे. व्यवस्थित असं हलवत राहूयात. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. पाक आपला आहे ना छान असं उकळत आहे. तर त्याच्यामध्ये आपण दोन चमच दूध टाकूयात. म्हणजे जी आपली साखरेला जी मळी असते ना ती सगळी वरती निघून येते. म्हणजे आपली गाठी आहे ना ती खूप छान अशी होईल, एकदम पांढरी शुभ्र होईल. नाहीतर गाठी आपली अशी काळपट होते. त्याच्यामुळे थोडंसं कोणताही पदार्थ आपण जेव्हा पाक बनवतो ना त्याच्यासाठी थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे पाक आपल्याला छान असा पांढरा शुभ्र होतो. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं हलवून घेऊयात. सगळी मळी जी आहे ना वरती निघून येते, ते आपण काढून घेऊयात. पाक आपला आपण तयार करून घेऊयात. आता खूप छान होते गाठी. आपण नेहमी विकतच आणतो, तर नक्की ह्या वेळेस घरी करून बघा. तर आपला पाक तयार झालेला आहे. तर तो कसा ओळखायचा, इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण आहे ना थोडासा पाक टाकून घेऊयात.
आणि असा चेक करायचा, आपला पाक आहे ना, अशी पाकाची आपला गोळी झाली पाहिजे तयार, म्हणजे आपला पाक आहे ना परफेक्ट तयार आहे. गॅस बंद करूयात. आणि ते जी मी वाटीला तेल लावून धागा टाकून घेतलेला आहे त्याच्यावर आहे ना आपण आता हे पाक आहे ना दोन दोन चमच सगळ्या वाट्यांमध्ये टाकून घेऊयात. तुमच्याकडे जर आप्पे जर आप्पेचं भांडं असेल ना तर त्याच्यावरतीही तुम्ही करू शकता. माझ्याकडे आप्पेचं भांडं नाही आहे म्हणून मी ह्या छोट्या वाट्या आहेत ना त्याचा वापर केलेला आहे. दोन दोन चमच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा आपला पाक तयार आहे. तुमच्याकडे कलर असेल तर तुम्ही कलरही टाकू शकता. आणि छान असं ह्याला आहे ना पूर्ण थंड होईपर्यंत आहे ना आपण सेट करून घेऊयात. बघू शकता पांढऱ्या शुभ्र अशी आपली गाठी तयार आहे. आणि तेल लावल्यामुळे ना अगदी सहज व्यवस्थित निघते, अजिबात तुटलेली नाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.